आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की अचलपूर नगर परिषदच्या निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठी अरुणभाऊ घोटकर याच्या असणाऱ्या मिसेस सौभाग्यवती राधिका, असं मला नाव माहीत झालं आहे, राधिका अरुण घोटकर याचं नाव जवळपास फायनल झाल्याची चर्चा आहे. तुम्ही जर सध्या तुमच्या टी व्ही स्क्रीनवर पाहत असाल तर शिवसेनेचे या शहरात असणारे सारेच्या सारे दिग्गज लोक आले ना बापा. मला असं वाटलं की बा डबल सुनीताताईच्या नावाची चर्चा होईल, सुनीताताईला तिकीट भेटेल, पण यावेळेस घोटकर ताईले तिकीट भेटल्याच्यानं मोठी चर्चा आहे. त्यात तुम्ही पाहत असाल कोंडे आहेत, त्याच्यानंतर सागरभाऊ वाटाणे आहेत, त्याच्यानंतर आपले नरेंद्रभाऊ पडोळे आहेत, त्याच्यानंतर फिसके भाऊ आहेत, त्याच्यानंतर काळमेघ पाटील आहेत. ज्या शिवसेनेच्या महिला गटाच्याही बाया ठिकाणी उपस्थित होत्या. पण अरुण भाऊच्या लक्ष्मीले हे जे तिकीट भेटलं आहे त्याची एक वेगळी चर्चा सध्या शहरात होत आहे. नाही लय जण म्हणत की बा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचं तिकीट डबल एकदा सुनीताताई फिसके येईल जय, पण राधिका ताईचं नाव एकदम समोर आल्याच्यानं या ठिकाणच्या राजकीय क्षेत्रात लय मोठी गडबड झाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं छातीले माती लावून आपल्या उमेदवाराचं नाव घोषित केलं आहे, पण बाकीच्या पक्षाच्या अजूनही उमेदवाराचं नाव घोषित झालं नसल्याच्यानं सध्या चर्चेचा विषय झाला आहे. एकीकडे भाजपचेही जवळपास सात आठ जण आहेत ना बापा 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 उमेदवार का काय आहेत त्याचे, पण शिवसेनेनं एकाच नावावर शिक्कामोर्तब केल्याच्यानं अचलपूरच्या राजकीय क्षेत्रात लय मोठं सध्या वारं उधाण झालं. त्याच्यानंतर या ठिकाणी बाया आहेत, सारे जण शिवसेनेचे जितके लोक होते येणं एका मतानं हे नाव घोषित केल्याच्यानं शहरात सध्या एकच चर्चेचा विषय झालाय. दोन डिसेंबर आहे म्हटलं युद्धाची तारीख, दोन डिसेंबरला होणार आहे मतदान आणि लवकरच दहा तारखेपासून फॉर्म भरणं चालू होणार आहे. त्याच्यासाठी एका मतानं राधिकाताईचं जे नाव घोषित झालं आहे याची सध्या शहरात मोठी चर्चा होत असून येणाऱ्या कालखंडात अचलपूरच्या नगर परिषदेसाठी राधिकाताई घोटकर याच्या रूपानं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा असणारा उमेदवार कोणत्या पद्धतीची रणनीती आखून डबल एकदा या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्ष बसवते काय, हा येणारा टाइम जरी सांगत असला पण शिवसेनेच्या वतीनं जे नाव घोषित केलं आहे त्याच्यानं सध्या पूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण असून राजकारण आहे शेवटी बाबा, काय पाहा लागते, मजाच मजा आहे ना. अशी टोटलच्या टोटल जे मजा आहे हे राजकारणाची तुम्हाला पाहायला भेटणार असून आता प्रचार लागेल, वेगवेगळ्या सभा लागतील, पुन्हा एकदा अचलपूरच्या नगराध्यक्षपदी शिवसेनेचाच उमेदवार बसते काय हा येणारा टाइम सांगणार. बातमी जशा तशी ब्रेकिंग न्यूज gavran ninety.
समजा फायनल झाल्यावर आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही त्या त्या लोकांच्या घरापर्यंत तुम्हाला पोचा लागेल आणि घरावर तुळशीपत्र ठेवा लागेल.
हं, हं.
तुमची यंत्रणा वेगळी ठेवा लागेल, बाईची यंत्रणा वेगळी ठेवा लागेल.
हं, हं.
म्हणजे बाई बायासोबत फिरन आणि तुम्ही आणि फिरत असताना एक जण परतवाड्यात ते एक जण अचलपुरात, अशी पद्धतशीर यंत्रणा जर तुम्हाला ते तुम्हाला माहीतच आहे, काही सांगा नाही लागत.
हं.
या पद्धतीनं आपल्याला प्रत्येकाच्या घरापर्यंत उमेदवार जर पोचला तर त्यात चांगलं हित असते.